नाशिकमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवस माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या उपस्थितीत थाटात साजरा झालाय. भुजबळ फार्म हाऊस कार्यालयात कार्यकर्त्यांनी उत्साहात शुभेच्छा दिल्या, तर दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष रंग चढला होता.
नाशिकच्या भुजबळ फार्म कार्यालयात छगन भुजबळ यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भव्य सोहळा पार पडला. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांनी भुजबळांना शुभेच्छांचा वर्षाव केला. केक कापून आणि फुले देऊन भुजबळांचा सन्मान करण्यात आला. हा सोहळा भुजबळांच्या राजकीय आणि सामाजिक योगदानाचा उत्सव ठरलाय. यावेळी शिंदे यांनी निवडणूक आयोगाला महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ भेटायला गेले. निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे बदल करण्याची मागणी यावेळी केली आहे.
आज मी या ठिकाणी आमच्या आज मी नारायण सुर्वेंची जन्मशताब्दी होती म्हणून त्या कार्यक्रमाला आलो होतो. तर आता इथं अ, छगन भुजबळांच्या इथं आज त्यांचा वाढदिवस आहे कळल्यानंतर आता जाता जाता रस्त्यावरच आहे घर, मी पूर्वी आलो होतो, तर आज त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी इथं आलो. कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झाली नाही.
खूप मोठ्या प्रमाणात घोळ आहे.
ते ते नावाचा घोळ आहे हे राहुल गांधीजी सारखं सांगतायत, त्यामुळे हे डेलिगेशन आता गेलेलं आहे. त्या डेलिगेशनचं म्हणणं ऐकून इलेक्शन कमिशननी काम करावं. आज मी या ठिकाणी आमच्या आज मी नारायण सुर्वेंची जन्मशताब्दी होती म्हणून त्या कार्यक्रमाला आलो होतो. तर आता इथं अ, छगन भुजबळांच्या इथं आज त्यांचा वाढदिवस आहे कळल्यानंतर आता जाता जाता रस्त्यावरच आहे घर, मी पूर्वी आलो होतो, तर आज त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी इथं आलो. कुठल्याही प्रकारची राजकीय चर्चा झाली नाही.
खूप मोठ्या प्रमाणात घोळ आहे.
ते ते नावाचा घोळ आहे हे राहुल गांधीजी सारखं सांगतायत, त्यामुळे हे डेलिगेशन आता गेलेलं आहे. त्या डेलिगेशनचं म्हणणं ऐकून इलेक्शन कमिशननी काम करावं.